बीडला बदनाम करू नका, बीडला बदनाम करू नका असं वारंवार पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्याकडून म्हटलं जात होतं. बीडमध्ये अतिशय दुर्दैवी घटना काल पाहायला मिळाली. एक व्यक्तीने राजकीय दबावापोटी आपले स्वतःचे जीवन संपवले. राम फटाले असं या व्यक्तीचं नाव. बीड पेठमध्ये झालेली ही दुर्दैवी घटना होती. मंडळी, राम फटाले यांनी राजकीय दबावापोटी आपले स्वतःचे जीवन संपवले. वर्षा जाधव आणि लक्ष्मण जाधव यांच्या राजकीय दबावापोटी स्वतःचं जीवन राम फटाले यांनी संपवून घेतलं. राम फटाले यांनी वर्षा जाधव आणि लक्ष्मण जाधव यांच्याकडून व्याजाने पैसे घेतले होते. राम फटाले यांनी त्यांचे पैसे परत फेडण्यासाठी बँकेकडून आणि इतर व्यक्तींकडून काही पैसे घेऊन व चेक घेऊन त्यांनी राम फटाले यांनी लक्ष्मण जाधव यांच्याकडे सोपवले होते. परंतु लक्ष्मण जाधव हे त्यांना परत चेक द्यायला तयार नव्हते. वारंवार विनंती करून देखील लक्ष्मण जाधव यांनी त्यांच्याकडून पैसे डबल मागण्याची मागणी केली होती. यालाच कंटाळून राम फटाले यांनी त्यांचं जीवन संपवलं. त्यांनी शेवटी एक चिठ्ठी लिहिली. चिठ्ठी लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व काय त्यांनी लिहिलं होतं. ही सर्व घटना पाहता आता बीडमध्ये पुन्हा राजकीयदृष्ट्या पोटी ही आत्महत्या झाली काय असंच पाहायला मिळतं. लक्ष्मण जाधव हे पंकजा मुंडे यांचे अगदी निकटवर्तीय आहेत. लक्ष्मण जाधव हे भटक्या विमुक्त आघाडीचे पदाधिकारी देखील आहेत. आता बीडमध्ये पुन्हा एकच प्रश्न पडतो, वारंवार आवाज उठवणाऱ्या अंजली दमानिया या प्रकरणामध्ये राजकीय पोटी झालेली ही आत्महत्या आता आवाज उठवणार का? मंडळी, तुमचं यावरती मत काय आहे? खरोखरच बीडमध्ये राजकीय दबावापोटी अजून देखील काही लोकांचा नायनाट होत आहे का? तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा.